नाटकाचं एक मध्यमवर्गीय अशा क्लासशी एक कनेक्शन आहे. म्हणजे खरं तर मध्यमवर्गीय माणसाने नाटक जपलं, वाढवलं आणि ते 180 वर्ष चालली मराठी रंगभूमी. त्या मध्यमवर्गीय माणसाची आज प्लेसमेंट काय आहे नेमकी? मध्यमवर्गीय मराठी माणूस म्हणजे ज्याला नाटकाने सिंचन केलं, ज्याने नाटकाला परत दिलं, हे जे सर्कल चालू राहिलं ते आता मध्यमवर्गीय कुठल्या याला येऊन पोचले आता देशात?
मी मध्यंतरी एक पुण्यामध्ये बैठक बोलावली होती, किंवा एक बैठक नव्हतं, माझं व्याख्यान होतं. आणि त्या व्याख्यानामध्ये मला तो थोडासा काही कारणास्तव मला काही गोष्टींमुळे फॉलोअप राहिला माझा, परंतु मी त्याची एक बैठक घेतली. त्याच्यानंतर काही जणांना मी परत भेटलो. पण काय थोडासा आपण इतिहास जर नीट पाहिला तर महाराष्ट्राचा किंवा देशाचा, तर मी 1995च्या अगोदरचा महाराष्ट्र आणि 1995 नंतरचा महाराष्ट्र उद्या जर समजा लिहायचा झाला तर तो तसाच लिहायला लागेल. कारण 1995च्या अगोदर म्हणजे साधारणपणे आपण पकडूया 91-92ला जेव्हा डंकेल गॅट ज्यावेळेला करार आपण केला, साईन केला, त्याच्या आधी राजीव गांधी आले, त्यांनी ते कम्प्युटर आणि ह्या सगळ्या गोष्टी आणल्या. पण 91-92 हे वर्ष, 91 खास करून हे 92 हे वर्ष खूप क्रुशियल होतं, ज्याला नरसिंहराव पंतप्रधान होते आणि त्यांचे फायनान्स मिनिस्टर हे मनमोहन सिंग होते.
मनमोहन सिंग गेट उघड.
आणि त्यावेळेला जगाचे दरवाजे उघडे झाले भारतासाठी. ते जगाचे दरवाजे जे उघडे झाले भारतासाठी, त्यावेळेला मध्यम वर्गाला पहिलं कळलं. ह्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, राजकारण, समाजकारण, संस्था, चळवळी, सगळ्या गोष्टी या फक्त मध्यमवर्गीयांच्या हातामध्ये होत्या. मध्यम वर्ग हा मोठा दुवा होता, जो श्रीमंत आणि गरिबांच्या मधला दुवा होता आणि त्याला सगळ्या गोष्टी समजत होत्या. 91-92ला त्याला कळलं जग उघडं झालंय. एक तर त्यातले बरेचसे हे परदेशात गेले किंवा त्यांची मुलं गेली आणि ते विड्रॉ झाले. आणि ज्या वेळेला अशा प्रकारचा एक मोठा वर्ग, आणि तो सुशिक्षित वर्ग होता, तो मध्यमवर्गीय सुशिक्षित वर्ग होता. नंतर अजून खालून वरती आला एक वर्ग, तो मध्यम वर्ग झाला, पण त्यातला सुशिक्षित किती होता हा प्रश्नच आहे. आणि मग सगळ्या गोष्टींना जी काही गोष्टींची उतरती कळा जी लागायला लागली ती सगळी 95 नंतर, ज्या वेळेला सगळा स्पीड आला, आयुष्याला स्पीड आला, वेग आला. म्हणजे मला आपण मला असं वाटतं पकडूया 95-96ला मोबाईल आले, इंटरनेट आलं, त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्याच गोष्टी तुमच्याकडे टेलिव्हिजन चॅनल्स यायला लागली धडाधड.
आज भारतामध्ये किती टेलिव्हिजन चॅनल्स असतील मला कल्पना नाही, परंतु
572. 572.
572. आता एवढ्या चॅनल्सवरती एवढा समाज जर समजा अडकून पडणार असेल, एवढ्या आज सर्वात जास्ती मला असं वाटतं मोबाईल फोनची संख्या देखील भारतात असेल
82 कोटी.
82 कोटी फोन आहेत आपल्याकडे, सगळेच फोनवर आहेत आणि देश व्हेंटिलेटरवर.
<laughs> देशाला ऐकू येत नाही.
तर या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जो मध्यम वर्ग, जो एक वर्ग गेला, त्याच्यातनं प्रचंड मोठं नुकसान झालं. माझी आजही इथे नाट्यसंमेलन असेल, तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करता ह्याच्याशी मला देणं घेणं नाही, तुम्ही कुठच्या पक्षाला फॉलो करता ह्याच्याशी मला देणं घेणं नाही, पण या महाराष्ट्रामधल्या मध्यम वर्गाने पुन्हा एकदा पुढचं पाऊल टाकलं पाहिजे आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, संस्थांमध्ये तुम्ही उडी घेतली पाहिजे, तुम्ही आलं पाहिजेत.